पशुधन वाचवण्यासाठी मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी दाखवले मोठे दातृत्व. पूरग्रस्त बाधित शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी धोत्रे यांनी दिले स्वतःच्या 4 एकर शेतातील चारा. पंढरपूर प्रतिनिधी. मागील काही दिवसापासून राज्यभरात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाल्याने शेतातील उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. ही बाब लक्षात घेऊन पूरग्रस्त शेतकऱ्यांचे पशुधन वाचवण्यासाठी मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी मोठे दातृत्व दाखवत आपल्या स्वतःच्या शेतातील 4 एकर क्षेत्रातील मका पीक पूरबाधित शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी चारा म्हणून दिले आहे. यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांसह कामगारांसोबत स्वतः मनसे नेते दिलीप धोत्रे शेतात उतरून काम करताना दिसले. राज्यभरात अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली असून यामध्ये मोठ्या प्रमाणावर खरीप हंगामातील शेतातील उभ्या पिकांचे तसेच घरात पाणी शिरल्याने घरांची पडझड होऊन मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे पशुधन अडचणीत सापडले असून त्यांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. मागील काही दिवसांपासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशाने मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली मनसेचे पदाधिकारी अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी मदत पुरवत आहेत. काही दिवसापूर्वी मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी पंढरपूर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करून त्यांच्या व्यथा जाणून घेत शेतकऱ्यांना आणि घरात पाणी शिरल्याने घराची पडझड झालेल्या कुटुंबांना तातडीची मदत म्हणून प्रत्येकी 10,000 रुपयांची रोख स्वरूपाची मदत केली होती. सध्या शेतकऱ्यांच्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण होत असल्याने पशुधनही वाचवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुढे आली असून मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी आपल्या स्वतःच्या शेतातील 4 एकर उभे मक्या पीक काढून पूरबाधित शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी चारा म्हणून दिल्याने पूरग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राजकारणाबरोबर समाजकारणात अग्रेसर असलेले संवेदनशील नेते म्हणून परिचित असलेले मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी पशुधन वाचवण्यासाठी दाखवलेल्या दातृत्वाचा आदर्श राजकीय क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्रातील मंडळींनी घ्यावा अशी अपेक्षा सामान्य नागरिकांकडून व्यक्त होताना दिसत आहे. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, पंढरपूर तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा अध्यक्ष अनिल आप्पा बागल, उपजिल्हाध्यक्ष महेंद्र पवार, संजय गायकवाड, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष महादेव मांढरे इत्यादी उपस्थित होते.
आज तुम्ही चक्क स्वतःच्या शेतामधलं जनावरांसाठी चारा देण्यासाठी तुम्ही हे केलेलं आहे, आव्हान केलं होतं आणि त्या पद्धतीने काम पण चालू आहे, काय सांगू शकाल?
त्या या पुरा सीना नदीला आलेल्या पुरामुळं माढा तालुक्यातील अनेक गावं त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेत. अनेक कुटुंब, अनेक शेतकऱ्यांची घरं उद्ध्वस्त झालेत, अनेक पिकांची त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेत, अनेक जनावरांची या ठिकाणी उपासमार होते आहे. गेले मी 2-3 दिवस झालं पूरग्रस्त ठिकाणची पाहणी करत असताना त्या ठिकाणी मी अनेक ठिकाणी नागरिकांना मदत केली, परंतु हे सगळं बघत असताना जनावरांच्या चाऱ्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे. कारण माणसाला भूक लागली तर माणूस जेवण मागू शकतो, परंतु जनावरांचं काय? आणि त्यामुळे आज या ठिकाणी मी करकमधल्या माझ्या शेतीमध्ये 4 एकर मका होती, ती 4 एकर मका मी त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी चाऱ्याची गरज आहे त्या त्या ठिकाणी माढा तालुक्यातील त्या वेगवेगळ्या गावामध्ये ती चारा पाठवण्याचं या ठिकाणी काम करत आहे.
तर किती गावांना अंदाजे मिळणार आहे?
नाही, जिथं जिथं शक्य आहे त्या त्या ठिकाणी. तर आता ही 4 एकर मका आहे, ही 4च्या 4 एकर मका साधारणतः ही माझ्या मते 200 टन मका होऊ शकते साधारणतः, कारण खाली 50-60 टन पाठवली होती. तर जेवढं ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी हे चारा देण्याचं काम आम्ही करत आहोत.
मागील वेळी पंढरपूर शहरात तुम्ही ग्रामीण भागामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली, आता माढा तालुक्यात तुम्ही जनावरांसाठी स्वतःच्या शेतामधला चारा देत आहेत. शेतकरी नेते म्हणून तुम्ही पुढे येत आहे, मात्र बाकीच्यांकडून असं कुठं कार्य दिसून येत नाही, काय वाटतं?
नाही, ह्याच्याबद्दल मला काय कोण काय करतं किंवा कोण काय करत नाही त्याच्यापेक्षा ज्या ज्या ठिकाणी शेतकरी अडचणीत आला आहे त्या त्या ठिकाणी मदत करण्याचं माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार हे सगळं आम्ही काम करतो आहे. कारण राजसाहेबांची आम्हाला शिकवणच आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि त्याच धर्तीवर मनसे या ठिकाणी काम करते.